का चाललंय काकू? लय काम चालू आहेत सकाळ सकाळी.
हो, तूर कापला ना हो, तूर कापायचं आहे माय. तूर शेतात घातला वाळले तूर.
लय वाळल्या तूर बघाव का. तिकडं म्हशी खावलेला तर वाटतं चारा चालू आहे त्यांचा बी तिकडं म्हशीवाचा.
कामच आहे कोणाचा? म्हशीवाचा तो का म्हशी खावल्याचा.
आपल्याच आहेत वाटतं म्हशी पण.
हा, खुल्लं करून फुलावर आणतो खायला.
हां, बरं आहे बरं आहे.
सगळं बघावं लागत, सगळं करावं.
तिकडं पलीकडला आवड दुसऱ्याचा आहे का ते ऊस?
कोणतं? ते ऊसाचा दुसऱ्याचा आहे, ते आपला आहे. तो ते आपलं आहे, तो तिकडलं आहे.
हे तूर का?
अजून दोन हा, दोन तीन आवड आहे त्यावेळी बघा का करण्याचा दोघी.
तिकडं सुनबाई आहेत वाटतं तुमच्या. होय होय होय, जावं लागणार आहे.
तेव्हा बोला ना कर का का करणार म्हणा. का बघा का तू.
तर हे बघा दादू पण आला शेतात.
आणि ते हे बी आहे का कुरडू बी आहे जरा.
दादू पण आला आत्ता शाळेतून शेतात, आहे का नाही दादू?
बांगडे किलो का करू नको. बांगडे किलो.
आणि तर चला मग आता निर्मला मावशीच्या सुनबाई आहेत इकडे दोघी पण, काय करतायत बघू. काय चाललं व मॅडम? मॅडम मॅडम लय वैतागल्यात बाबा कामाला. हो का, दमानं बरं का इळा मारून घेचाल मॅडम.
या काकू लागा.
हो का,
हा
हा बोला बोला. हो का, मोठ्या मॅडम आहेत आमच्या. बघा तुरका आपल्या तुलाच्या करत.
दादू प्याले.
हा आई दादू भैया बी आला हो का काय आत्ताच. आम्ही शेताकडं आलतो बघायला तर आम्हाला व्हिडिओ करा म्हणजे आम्ही व्हिडिओ करायला थांबलो. जेवण आता करावं
पाहुणं काय
दिलो. बघा हो का तूर लईच वाढल्या तूर वहिनी आहे का? हे काय वहिनी गवत जाळायचं राहते का कुरडू? आणि तिकडे पलीकडं ऊस हे लोकांचं आहे वाटतं आहे का? हे बघा वाळलंय सगळं तूर ती आहे का नाही? चालू आहे जेवण करून काम चालू आहे का?
आता मी जातो.
का जेवलो की नको थांब जाऊ का? का जेवलो की बाई कालची भजी होती का काय की?
भजी भाकरी.
आंबील पेलो का? तिकडे डुबऱ्या मॅडम आहेत. दमाना कापा बरं, बोट कापून घ्या चालेल. हाय तिथं बसल्यात. तेव्हा तिकडं निर्मला मावशी आहेत हा आणि मच्छिंदर मामा. आणि इकडे दादू भैया आमचा. होय दादू, तुला बी शेताकडे पळवले का नाही रे? होय दादू, इकडे बघ माझ्याकडे.
तू आणली का रे?
कापू लागतात दादू. दादू कापणार आहे म्हणतो.
काय दादा?
हम्म?
दादू शाळेत गेलता, शाळेत पळत आला हो आता.
झोका बी खेळा नाही मी.
आता झोका खेळायची आहे का ना दादू?
इथे हे दादू.
हम्म.
दुसऱ्या झोकाचा.